मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती वाशीम दोन हजार तेवीस चोवीससाठी जे शिपाई पत्र पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर पात्र उमेदवाराची जे मुलाखतीसाठी पात्र उमेदवार ठरलेले आहेत त्यांच्या मुलाखतीचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. तसेच जे मुलाखतीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर वाशिम जिल्हा न्यायालय भरतीसाठी ज्यांनी ज्यांनी शिपाई पदासाठी अर्ज केला होता आणि चापल्यता चाचणीमध्ये पात्र झालेले त्यांच्या मुलाखतीचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ते सतरा उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा वेळ देण्यात आलेले आहे, तसेच मुलाखतीची वेळ देण्यात आलेली आहे. त्यानंतर बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चौतीस या मधल्या नंबरच्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले आहे. तसेच मुलाखतीचे वेळ आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वेळ देण्यात आलेली आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सकाळी नऊ ते अकरा वेळेमध्ये मुलाखतीसाठी पस्तीस ते एकावन्नपर्यंतच्या उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीचं तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा वेळ आणि एकावन्न ते एकोणसत्तर या नंबरच्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी तसेच मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्हा न्यायालय भरती शिपाई पदासाठी जे मुलाखत व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या ॲप्लिकेशन नंबर आणि नावानुसार त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्या संदर्भातली डिटेल पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे होतं जिल्हा न्यायालय भरती शिपाई पदासाठी डॉ कागदपत्र पडताळणी तसेच मुलाखतीसाठी पात्र झालेले वाशिम जिल्हा न्यायालय भरती संदर्भातलं आलेलं आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट होतं. धन्यवाद.